मित्रांनो, असं म्हणतात की ज्यावेळेस आपलेच आपले भांडत असतात त्यावेळेस मात्र दुसराच येऊन त्याचा लाभ घेतो, मग ती माणसं असो नाहीतर प्राणी. असाच प्रत्यय आला या व्हिडिओमध्ये. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की चार पाच सिंहांनी शिकारीसाठी एका म्हैसीला पकडलं आहे. आता चार पाच सिंह एकदम अंगावर धावून आल्याने म्हैस देखील काही करू शकत नव्हती. पण आपण म्हणतो ना, दोघांची भांडण आणि तिसऱ्याचा लाभ, तेच खरंय. हेच झालं या व्हिडिओमध्ये. या ग्रुपमधील अचानक दोन सिंह एकमेकांशी भिडू लागले. अशातच बाकीचे सिंह देखील त्यांच्यावर धावून गेले. मात्र यांना त्याची कल्पना नव्हती की म्हैस तिथे एकटीच आहे. म्हैसला सोडून हे आपापल्यातच भांडत राहिले आणि याच गोष्टीचा फायदा म्हैसने घेतला. सिंह आपल्यापासून दूर गेलेत हे समजताच म्हैसीने क्षणाचाही विलंब न लावता तिथून पळ काढला आणि सिंह मात्र एकमेकांशीच भांडत राहिले. जे झालं ते खरोखरच चांगल्यासाठी झालं. एका म्हैसचा इथे जीव वाचला. पण या व्हिडिओमधून एक बोध घेता येतो की जेव्हा आपापलेच भांडत असतात त्यावेळी मात्र दुसराच येऊन त्या गोष्टीचा लाभ घेतो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.